Purandar Reporter आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत माळेगावमध्ये. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा रणसंग्राम चालू झालेला आहे. अवघे काही दिवस राहिलेले आहेत. फॉर्म माघारी घ्यायची मुदत अवघ्या 4-5 दिवसावरती आलेली आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत चाललेल्या आहेत, परंतु सामान्य सभासद काय म्हणतो, सामान्य सभासदांचं काय मत येत आहे, आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर काही सभासद आहेत, चौकात बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा नमस्कार, काय नाव आपलं?
रमेश नलवडे. रमेश नलवडे.
आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक चालू झालेली आहे. अजितदादा स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. अण्णा आणि काकांची जोडी विरोध करून मोठी चुरस निर्माण झालेली आहे. एक सामान्य सभासद म्हणून आपल्याला काय वाटतं?
काय नाही, फक्त कारखाना नीटनेटका असावा, आमचं तेवढीच इच्छा आहे. कारखाना म्हणजे सभासदांचा तेवढा नीट असावा आणि जो कोण आम्हाला भाव देईल त्याच्यासाठी आम्ही हे करतो. आमचं सभासदांना फक्त पैसे पाहिजे, मग तो सर्वसामान्य असो किंवा मोठा असो.
काय वाटतंय, कोणचे पॅनल आपल्याला सभासदांच्यासाठी चांगला भाव देऊ शकतो?
आतापर्यंत काय झालंय माहितीये का, अण्णांनी पैसे दिलेले आहेत आतापर्यंत. तर आम्हाला काय पैसे कोण देईल त्याच्या मागं.
बाबा काय नाव आहे आपलं आणि काय सांगताल, माळेगाव कारखान्याची निवडणूक लागली आहे.
प्रदीप लक्ष्मण जाधव. आता माळेगाव कारखान्याची निवडणूक लागली, आता चाललाय प्रचार सगळा सुरू झालेला आहे. पण सर्वतेपरी माझ्या म्हणण्यानुसार दादांचाच पॅनल चांगला आहे, कारण दादांनी विकासाची कामं भरपूर केलीत. आता गेल्या वेळेसच बघितलं तर भाऊंनी आणि केशव बापूंनी 36-36 भाव दिलाय, सगळ्यात उच्चांकी भाव दिलाय. शेतकरी नेते राजू शेट्टींनी सुद्धा आपलं उदाहरण देताना माळेगाव कारखाना व सोमेश्वर कारखान्याचं उदाहरण देतात. एवढा चांगला भाव देणारा कारखाना आपल्या परिसरात आहे, त्यामुळे सभासद सगळे सुज्ञ विचार करून दादांच्याच पाठीमागे थांबतील आणि तोच पॅनल येईल.
एक अण्णांनी आणि काकांनी मोठी चुरस निर्माण केली या निवडणुकीत.
हा चुरस निर्माण केली, परंतु दादा असतील, दादा स्वतः थांबले आणि दादांनी जे प्रचार सुरू केला, मागच्या वेळेस पण तेच झालं होतं, खूप चुरस झाली होती, पण दादा शेवटच्या टप्प्यात आले, त्यांनी सगळ्यांना सांगितलं की आपला कारखाना कसा केला पाहिजे किंवा माझ्या पाठीमागे तुम्ही थांबा. लोकांनी ऐकलं आणि पॅनल निवडून दिला. त्याप्रमाणे यावेळेस पण तसंच होईल.
स्वतः साहेबांनी आज गोविंद बागेमध्ये सभासदांचा मेळावा बोलावलाय, त्याबद्दल काय?
हा, आता त्यांनी काय केलेलं आहे, शरद पवारांनी गोविंद बागेमध्ये आज बोलवलंय, तिथं त्यांचे जे शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते ते बोलवले, त्याच्यानंतर ते ठरवणार आहे, युगेंद्र दादा त्यांना सांगणार आहेत, काय निर्णय होते बघूया, त्याप्रमाणे ठरेल. पण आता तरी प्लस पॉईंट आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
आमचं एक असं म्हणणं आहे, आज उपमुख्यमंत्री माझ्या पदानी आतापर्यंत आम्ही त्यांच्या मागच असतो.
कुणाच्या?
दादांच्या, म्हणजे ह्याला आमदार केला, खासदार केला, पण असल्या ह्याच्यात त्यांनी भाग घेऊ नये असं आम्हाला वाटतं. खालच्या लेवलला वर्चस्व ठेवा.
स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी माळेगावच्या निवडणुकीत उडी घेतलेली आहे.
हे असं नाही पाहिजे त्यांनी. त्यांना आपण आहेच की त्यांच्या माग. हे तर त्यांनी तुमचं वर्चस्व ठेवा का हो, तुमचं कमान ठेवा, पण तुमच्या ह्याच्या मापाची करा माणसं, पण खालच्या लेवलला येऊ नाही दादा.
साहेबांची भूमिका आहे. आज गोविंद बागेत साहेबांनी कार्यकर्त्यांचा सभासदांचा मेळावा बोलावलाय, त्याबद्दल काय?
त्यांचं काय आता ते शेवट पवार फॅमिली एकत्रच राहणार, ते काय त्यात गमत नाही अजिबात. त्याच्यामुळं किती केलं तर पवार फॅमिली एकत्रच राहणार.
काय वाटतंय बाबा, तुमचं नाव काय? नाव काय पहिलं?
संजय संपतराव पैठणकर.
काय वाटतंय, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आहे, मोठी चुरस निर्माण झाली.
सुरत झाली पण काका आणि चंद्रांना जसे पैसे देतात तसे ही देत नाहीत मंडळी. त्याच्यामुळे काकांचं पॅनल तिकडे कल आहे माणसांचा.
मागच्या 5 वर्षाचा कारभार कसा वाटतोय तुम्हाला?
काय एवढं नाही का बरोबर वाटत.
बरोबर. स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरले, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, ते भाव देत नाहीत आणि काय जावा.
भाव देत.
त्यामुळे मान नाराज आहेत लोक.
मग लोक नाराज. ओके बाबा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आहे, काय वाटतंय तुम्हाला? स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार निवडणुकीच्या रिंगणात आहे.
आता ते त्यांचे मोठं राजकारण असल्यामुळे आम्ही काय शेतकऱ्याने बोलू शकणार आहे.
आपलं नाव काय?
आनंदराव जगदेवराव तावरे.
काय वाटतंय मग, काका अण्णांनी विरोध केलाय, मोठी चुरस निर्माण झाली, स्वतः साहेब बी निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशी चिन्ह आहेत. एक सभासद म्हणून काय सांगताल, माळेगावला कशा प्रकारचं संचालक हवंय?
आपल्या सामान्य माणसासाठी एकर 2 एकर इचुकाट्यातनं रातचेरीची दारी धरत्यात, कुठं काय करत्यात, याच्यासाठी सामान्य सरासरी माणूस चांगला पाहिजे. नुसतंच काहीतरी भूल दाखवायची, दिशा वेगळी करायची असं नाही पाहिजे. म्हणजे आम्हाला तर मग ह्याच्यावर बोलायला थोडीशी भीती वाटते. म्हणजे आम्ही थोडे शेतकरी सामान्य, सरकार लाईट रात्रीची देतं, कुठे दिवसा देतं. एकत्र विहीर असल्याच्या नंतर आम्हाला पाळी रात्रीचीच भिजावं लागते. ऊस जर तेवढ्या टनीज नाही निघलं किंवा काय नाही निघलं, भाव नाही नीट मिळाला, काय झालं नाही, तुटून मिळेल नाही ज्याला, तर ते गरिबांनी कसं जगायचं असं वाटतं ना मग शेवटी.
की सभासद कोणाला कौल देतील असं काय वाटतंय का तुम्हाला?
तसं नाही सांगता यायचं. म्हणजे दोन्ही पार्ट्या समानच धरल्या जातात ना. साहेबांना बी जवळ केल्या जातं आमच्यासारख्यानी, दादाला बी जवळ केल्या जातं, असं असतं ना शेवटी. आम्ही कोणाला दादा विरुद्ध बोलत नसतो आणि साहेबाविरुद्ध बी बोलत नसतो, कारण तिथं भवितव्य त्यांचंच आहे सगळं. माळेगाव म्हणजे हा बालेकिल्लाच आहे पवार साहेबांचा पूर्वीपासून, आणि त्या पद्धतीने होऊ शकेल.
माळेगावच्या मंडईमध्ये आलोय आपण. मंडईमध्ये सभासद आहेत, ज्येष्ठ सभासद आहेत. बाबा, काय वाटतंय तुम्हाला आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा निवडणुकीचा रणसंग्राम आहे, एक सभासद म्हणून काय सांगता?
काय नाही, प्रगती व्हावी कारखान्याची, कर्ज कमी व्हावं, विनाकारण कर्ज नको आणि चांगली बॉडी यावी, संमिश्र का होईना, सगळ्याची चर्चा विचार घेतल्याशिवाय गाव चालत नाही.
बर. बर. हां. हां. बर. चालेल चालेल.
तसं सगळे ज्येष्ठ यावेत, काही तरुण यावेत.
स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा निवडणुकीच्या रिंगणात आहेत माळेगावच्या, त्याबद्दल काय?
नाही, तेच ते काहीतरी केंद्रातून मदत आणणार आहेत असं म्हणलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ते पॉझिटिव्ह आहेत.
बर बर बर. पॉझिटिव्ह.
हां, कारखान्यासाठी काहीतरी मदत आणून पॅकेज आणेल, काही अंतर्गत काही रस्ते बिस्ते करायचे दुरुस्त वगैरे, त्यासाठी केंद्राचा निधी लागतो, त्यासाठी ते उभे आहेत.
बर. अण्णा साहेबांनी आज गोविंद बागेत सभासदांचा मेळावा बोलावलाय. स्वतः पवार साहेब गोविंद बागेत आहेत आज आणि सभासदांशी चर्चा करणार आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
काय होईल, एक तिसरी शक्ती उदय असेल, दुसरं काय होणार. एक अण्णा काका, अजितदादा, मग तिसरा पॅनल साहेबांचा उभा राहील.
सभासद म्हणून काय अपेक्षा आहेत? कुठलं कसं संचालक मंडळ यावं कारखान्यात?
साहेबांना प्रेरित यावं, तसं काही नाही, पण त्यांचं जे असं सांगता येत नाही. साहेबांचे विचार चालवणारं यावं, दुसरं काय. साहेबांनी आपल्या मुलासारखं जपलेलं आहे कारखान्याला पहिल्यापासून, त्यांचं खूप प्रेम आहे कारखान्याला. पण आता फक्त आता त्यांना मर्यादा पडतात काही गोष्टी.
ज्येष्ठ सभासद आहेत, बसलेले आहेत खुर्चीवरती. बाबा नमस्ते, तुमचं नाव काय?
सर्जेराव शंकर खरात.
काय सांगताल, माळेगाव कारखान्याची निवडणूक लागली आहे.
रंजन काकांचं, यांचं, त्यांचं, दादांचं, ही सगळी माणसं चांगली आहेत आणि सगळ्याला चांगल्या नीतीतून बघतात. गोरगरिबावर लगेच काय प्रश्न असते ते लगेच सोडवतात. भाऊ सुद्धा सोडवतात, बाळासाहेब भाऊ सुद्धा सोडवतात, काका सुद्धा सोडवतात, सगळे चांगले.
काही सभासद आहेत आपल्या बरोबर. बाबा नमस्ते, काय नाव आहे आपलं?
दीपक सर्जेराव निंबाळकर.
निंबाळकर सभासद आहात तुम्ही माळेगाव कारखान्याचे. आता इलेक्शन चालू झालेलं, म्हणजे इलेक्शन लागले, निवडणूक लागली माळेगाव कारखान्याची आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अण्णा आणि काकांची जोडी विरोध करून मोठी चुरस निर्माण झाली आहे. एक सभासद म्हणून काय सांगता?
काय नाही, सहकार टिकावं ह्याच्यापेक्षा काय आहे, आणि चांगली माणसं असावं. माझ्या गेल्या वर्षी ऊस एवढा उशिरा तुटलेला आहे की इतकं नुकसान झालेलं आहे, ते सगळ्या व्यवस्थित आता मस्त दोन्ही डायरेक्टर घरातलेच, पण कोणी लक्षच देत नाही, अशी अडचण आहे. म्हणून मी स्वतः सुद्धा फॉर्म टाकलेला आहे, मी स्वतः सुद्धा फॉर्म.
आणि स्वतः साहेबांनी सुद्धा आज गोविंद बागेत सभासदांचा मेळावा घेतलाय, चर्चा करण्यासाठी बोलवलंय. एक मोठी चुरस निर्माण झाली माळेगाव कारखान्यात, तर सभासदांचा कौल कोणाकडे जाईल असं वाटतंय आपल्याला?
थोडं पक्षाकडेच जाईल, राष्ट्रवादी पक्षाकडेच जाईल. अजितदादामुळे थोडंसं तिकडं आहे वाटतंय तसं, कारण केशव बापूंनी पण चांगला कारखाना चालवलाय 2-2.5 वर्षात, चांगलं त्यांनी भावही दिलाय, त्याच्यामुळे थोडंसं आहे त्यांच्याकडे हे.
काय सांगताल बाबा आपण?
कारखाना चांगल्या माणसाच्या हातात द्यावा आणि चांगले चांगले उमेदवार निवडून यावेत, हीच अपेक्षा, बाकी काय नाही.
काय नाव आपलं?
बबनराव निंबाळकर.
मला एक सांगा, स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उभे राहिले आहेत, निवडणुकीच्या रिंगणात त्यांनी उडी घेतली आहे, काय कारण असावं?
काय आता तो प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे बाबा, त्यांना उभंच राहायचं हे करायचं, त्यांची काय इच्छा असेल, पण काय एवढं गरज नव्हती दादाने एवढं हे करायची. जे एवढा मुख्यमंत्री रेसमधला माणूस आहे, त्यांनी ह्या ह्याच्यात नाही भाग घेतला पाहिजे. पण आम्ही त्यांच्याच माग आहे, राष्ट्रवादीच्याच माग आहे. जरी तिकीट नाही मिळालं तरी राष्ट्रवादीतच काम करणार आहे आम्ही.
ज्येष्ठ सभासद आहेत आपल्यापाशी. बाबा, काय नाव आपलं?
वसंत अनंत वदाक.
2 मिनिट सांगतो तुम्हाला मी. माळेगाव कारखान्याचं विलक्षण लागले, आता निवडणूक लागली आहे, मोठी चुरस निर्माण झाली आहे, काय वाटतंय सभासद म्हणून काय सांगता?
असं वाटतंय की कारखाना चांगल्याच्या हातात जावे. मी 60 रुपये सभासद असल्यापासून टना 60 रुपये टनाला सभासद असल्या, म्हणजे 60 रुपये सभासद झाल्यापासून कारखाना चांगला चाललेला आहे.
60 रुपये सभासद लक्षात नाही आलं. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की ज्यावेळेस टनाला 60 रुपये
टनाला 60 रुपये मिळत होतं त्यावेळेला मी सभासद होतो. त्या काळापासून कारखाना आतापर्यंत चांगलेला आहे आणि आता बी चांगल्याच्या हातात जावं एवढीच माझी अपेक्षा आहे. हा.
म्हणजे चांगले म्हणजे साधारण कारखान्याची परिस्थिती चांगली आहे असं म्हणायचं.
चांगली परिस्थिती असावी अशी चांगलं मान्य आहे मला, एवढंच म्हणायचं मला. ह्याच्या पुढे मला काय म्हणू शकत नाही.
युवक सभासद आहे बा, काय काय नाव आपलं?
दत्तात्रय बाळासाहेब तावरे.
काय वाटतंय आता माळेगाव कारखान्याची निवडणूक लागली?
हा.
बर, कशा कशा पद्धतीने सभासद कोणाला कौल देईल किंवा काय वाटतंय चुरस कशा पद्धतीने निर्माण होईल?
तुतारीला त्यांनी माणसं मतदान.
तुतारीला?
हा.
बर बर बर.
तुतारीला.
कशावरनं म्हणताय?
नाही, काम चांगलं आहे साहेबांचं म्हणून.
साहेबांचं.
हा, साहेब सांगताना ते आम्ही ऐकणार. साहेबांचे मतदार आहे तिथं माळेगावमध्ये, तुतारी येणार.
ज्येष्ठ सभासद आहेत. बाबा, काय नाव आपलं?
भालचंद्र गायकवाड.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक लागलेली आहे आता, स्वतः अजितदादा निवडणुकीत उभे आहेत, अण्णांनी आणि काकांनी विरोध केला आहे चांगला मोठ्या प्रमाणात, चुरस झाली निर्माण, काय वाटतंय तुम्हाला?
काय उमेदवार त्यांच्या दोघांचे कळल्याशिवाय काहीच सांगू शकत नाही.
आणि साहेबांनी बी यात आज मेळावा घेतलाय माळेगावमध्ये, स्वतः शरद पवार साहेबांनी सभासदांना बोलवले आज गोविंद बागेत, म्हणजे काय वाटतंय तुम्हाला?
आता त्याच्यावर काय आज तरी काय विचार केला नाही त्याच्यावर.
मला एवढं सांगा की सभासद अंदाज तरी साधारण कुणाला कौल देतील असं वाटतं?
दोन्ही सारखेच आहेत जवळजवळ. म्हणजे अण्णांचं आणि यांचं. आता ती गाव आहे, बरेचशी गावं इकडं काय तिकडं काय आहे. ती देव आता उमेदवार बघूनच काय व्यवस्थित असावं, कारखान्याचा व्यवस्थित कारभार चालावा असा असला म्हणजे
येणारं संचालक मंडळ कसं असावं असं असं तर काय बोलताल का तुम्ही?
तेच की सभासदांना व्यवस्थित भाव दिला पाहिजे, कारखान्यात कामगारांनी व्यवस्थित काम करा, त्यांचा दबाव पाहिजे, एवढं पाहिजे.